आपला सातारा न्यूजमध्ये सर्वांचे स्वागत. कराड उत्तरमधून भाजपच्या उमेदवाराला प्रचंड बहुमताने निवडून आणणार असे प्रतिपादन माननीय अमितजी गोरखे यांनी उंब्रज येथील आयोजित सत्कार समूह केले. कराड उत्तर अनुसूचित जाती मोर्चा यांच्या वतीने नवनिर्वाचित आमदार माननीय अमितजी गोरखे यांचा सत्काराचे आयोजन उंब्रज येथे करण्यात आले होते. यावेळी भाजपचे जिल्हाध्यक्ष माननीय धैर्यशील दादा कदम, मनोज घोरपडे, रामकृष्ण वेताळ, शंकरराव शेजवळ हे प्रमुख उपस्थित होते.
आमदार साहेब, खरे तर आपण विधान परिषदेवरती.
कराड उत्तर भारतीय जनता पार्टी अनुसूचित जाती मोर्चा यांच्या वतीने विधानसभेत परिषदेवर निवड झाल्याबद्दल अमित गोरखे यांचा सत्कार काल उंब्रज येथे आयोजित करण्यात आला होता. यावेळी मनोजदादा घोरपडे, रामकृष्ण वेताळ, सागर शिवदास, शंकर शेजवळ, सुरेश पाटील, सुनील शिंदे, दीपाली खोत, दिनेश बैले, मीनाक्षी ताईपोळ, निलेश भंडारे, राज सोनवणे आणि अन्य पदाधिकारी तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
करण्यासाठी आपण देवेंद्रजींना सुद्धा सांगा, या वेळेला सातारा जिल्ह्यामधून महायुतीचे आठीच्या आठी उमेदवार निवडून येणार आहेत आणि त्यामध्ये प्रामुख्यानं पहिल्यांदा भारतीय जनता पार्टीचा आमदार हा भारतीय जनता पार्टीचा कराड उत्तर विधानसभा मतदारसंघातला होईल, यामध्ये शंका बाळगण्याची काही गरज नाही. पुन्हा एकदा मी माझं जास्तीचं भाषण न लांबवता, कारण आपल्याला खरं तर अमित साहेबांना आपल्याला ऐकायचं आहे, कारण एक सर्वसामान्य कुटुंबात.
त्यानंतर सातारा जिल्ह्यामध्ये तसंच कराड उत्तरमध्ये भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांच्या नेत्यांच्या वतीनं या ठिकाणी तुमचं हार्दिक असं स्वागत करतो. मजबूत होईल. आज आपण बघतोय बरेचसे प्रश्न आज सुद्धा या ठिकाणी समाजाचे पेंडिंग आहेत. आज रमाई घरकुलचं या ठिकाणी अनुदान वाढवलं पाहिजे, कारण तेवढ्या अनुदानामध्ये या ठिकाणी घर पूर्ण होऊ शकत नाही किंवा चांगल्या पद्धतीचं घर या ठिकाणी होऊ शकत नाही. आणि त्यासाठी विधान परिषदेमध्ये दुपारी साहेबांनी सांगितलं की मी शंभर टक्के हे जे काही समाजाचे प्रलंबित विषय आहेत त्यासाठीच मला या ठिकाणी फडणवीस साहेबांनी विधान परिषदेमध्ये पाठवलेलं आहे. आणि या वरिष्ठ सभागृहामध्ये समाजाचे जे काही आजपर्यंतचे प्रलंबित विषय आहेत ते मी शंभर टक्के या ठिकाणी मार्गी लावेल. आणि त्यासाठीच खऱ्या अर्थानं या अमितजींची आमदारकी या ठिकाणी आपल्या समाजासाठी अतिशय गरजेची होती आणि योग्य माणसाला या ठिकाणी आज संधी मिळाली आणि या संधीचं सोनं या ठिकाणी ते केल्याशिवाय राहणार नाही अशी या ठिकाणी आपण अपेक्षा व्यक्त करतो.
आमदार साहेब, आपलं सातारा जिल्ह्यामध्ये आपला हा ऐतिहासिक जिल्हा, छत्रपती शिवाजी महाराजांचा जिल्हा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या राहण्यानं पवित्र झाल्या. इथं जन्म मिळाले नाही. इथं आमची लाडकी बहीण दीपाली ताई, दीपाली ताईंना येऊन सगळ्यांनी भेटायचं, तुमचे पैसे कसे चालू होतील त्यासाठी ताई येत्या दोन दिवसात ते पैसे चालू करायचं म्हणून प्रयत्न कर. साहेब, आपण आलात, अखंड महाराष्ट्राचं आराध्य दैवत खंडोबाच्या पालीला आपण गेलो. आमच्या सुरेश तात्याने आपलं त्या ठिकाणी स्वागत केलं. खंडोबा हा पावणारा खंडोबा आहे, आपल्या सगळ्यांचा कुळस्वामी. आपण आलात, परत एकदा खंडोबाच्या पालीला गेलात, आपल्या सगळ्यांच्या मनापासून आभार मानेन. मी जास्त एवढ्यासाठी बोलणार नाही, कारण आपल्याला अमितजींना ऐकायचं आहे, परंतु जाता जाता एवढंच सांगेन की आपल्या घराला भारतीय जनता पार्टीने न्याय दिलाय, आपल्या समाजाला भारतीय जनता पार्टीने न्याय दिलाय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिली आणि त्या घटनेमध्ये आपल्या सगळ्यांना न्याय दिलाय. तोच न्याय भारतीय जनता पार्टीनं अमितजींना दिलाय. म्हणून आपण सगळ्यांनी भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागे ठाम उभं राहिलं पाहिजे. कराड उत्तरमध्येच नव्हे तर या सातारा जिल्ह्यामध्ये देवाभावना अपेक्षित भारतीय जनता पार्टी आपल्या सगळ्यांना उभी करायची आहे. आठही विधानसभा मतदारसंघामध्ये आपल्याला ताकदीनं भारतीय जनता पार्टी उभी करायची आहे, एवढंच या ठिकाणी बोलतो. आणि आणि सगळ्यांना विनंती करेन की आपला मोबाईल सगळ्यांनी बाहेर काढावे. मोबाईल ज्यांच्याकडे मोबाईल आहे.
तेवढा रिस्पॉन्स या ठिकाणी मला दिसला, महिलाही तेवढ्याच मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उपलब्ध आहे. लोकसभेची इलेक्शन आली, लोकसभेची इलेक्शन झाल्यानंतर काय घडलं तर अनेक खोटे नॅरेटिव्ह त्या ठिकाणी सेट केले गेले. मग त्यात संविधानाचा नॅरेटिव्ह हा आपल्या खास करून अनुसूचित जातींसाठी प्रचंड मोठ्या प्रमाणात चालला. हा संविधान साधा संविधान बदल बदलणार बदलणार असं खोटं बोलून आपल्याकडनं या काँग्रेसवाल्यांनी मतदान करून घेतलं. महाविकास आघाडी सरकारने मतदान करायला भाग पाडलं. पण मला आवर्जून आपल्याला सांगायचं, जे संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलं त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पाडण्याचं काम दोनदा, एकदा सोडून दोनदा पाडण्याचं काम काँग्रेस सरकारने केलेलं आहे. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ते संविधान लिहिलं नसतं तर मी पंतप्रधान झालो नसतं असं माननीय मोदीजींनी पण सांगितलं. तर आपल्यातले अनेक खासदार आमदार तेच काय मी साधा विधान परिषदेचा आमदारही झालो नसतो, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं संविधान हे आमच्यापर्यंत पोहोचलंय आणि आमच्यापर्यंत रुजलंय.
आज तुम्ही लक्षात घ्या, भारतीय जनता पार्टीचे सरकार आल्यानंतर जे काँग्रेसला कधीच सुचलं नाही तो संविधान दिवस आज भाजप सरकारमुळे आपण पाळतो. लंडनला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्या घरात राहिले ते घर आपलं असावं, आपण विकत घ्यावं हे काँग्रेसला कधीच कळलं नाही का? पण तेच घर विकत घेण्याचं काम हे आपल्या सरकारने केलं, भाजप सरकारने केलं. एवढंच काय, नागपूरमधली भूमी असेल, चैत्यभूमी असेल, या ठिकाणी करोडो रुपये खऱ्या अर्थानं भाजप सरकारनं, महायुती सरकारनं दिलेले हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. त्यामुळे असं काम जर आपलं सरकार करत असेल तर मला सांगा, संविधान कोण बदलतं आणि कोण खोटं बोलतं? त्यामुळे माझी महिला भगिनींना विनंती आहे, आज अनुसूचित जाती जमातीचा मेळावा आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की भारताच्या इतिहासात एक काळ असा होता की अस्पृश्यता पाळली जायची. मग अनेक सत्याग्रह त्या ठिकाणी झाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सत्याग्रह केले का? तर आमच्या समाजाला, अस्पृश्य समाजाला त्यावेळेसच्या मंदिरामध्ये प्रवेश मिळत नव्हता. पण आजची परिस्थिती काय? आपण आज या ठिकाणी बसलेलो आहोत जिथं खंडोबाराय बसलेले आणि पुण्यामध्ये जेजुरीला पण खंडोबा आहे, बरोबर ना? पण त्या जेजुरीच्या खंडोबामध्ये जर तुम्हाला आज जायचं असेल तर मला आज अभिमानाने सांगायचं आहे, त्या ठिकाणचे अध्यक्ष महायुती सरकारमुळं मातंग समाजाचे आहे. एक ज्या काळी आम्हाला प्रवेश कार्यकर्त्याला न्याय देतो. आज आमच्याच पिंपरी चिंचवडमध्ये अमर साबळेंचं उदाहरण घ्या, त्या ठिकाणी डायरेक्ट त्यांना खासदारकी मिळाली. उमाताई खापरे असतील किंवा आमचे राम सातपुते असतील, अनेक उदाहरणं आहेत की भारतीय जनता पार्टीने हे दिलेले आहेत. त्यामुळे भारतीय जनता पार्टी खऱ्या अर्थानं सर्व स्तरातील लोकांना न्याय देतं आणि तिथं कधी भेदभाव करत नाही, हे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. मी कालचंच उदाहरण सांगतो की आपण भारतीय जनता पार्टीमध्ये काम करत असताना आपल्याला असं वाटत असेल की बाबा नेत्यांचं लक्ष आहे का, नेते बघतात का, रिपोर्टिंग होतं का, पण आपल्याला माहिती नसतं की आपले वरच्या स्तरातले नेते आपल्याकडे लक्ष देऊन असतात. काल मी नागपूरला होतो. नागपूरला असताना त्या ठिकाणी माझे सगळे दौरे संपले आणि मी त्या लाडकी बहीणच्या स्टेजवर मी गेलो आणि एका बाजूला बसलो. माननीय अजितदादांचं आणि देवेंद्र फडणवीसांचं भाषण संपलं होतं आणि मुख्यमंत्र्यांचं भाषण चालू होतं आणि मला वाटत होतं की बाबा माझ्या नेत्यांनी माझ्याकडे बघावं, देवेंद्रजींनी बघावं माझ्याकडे, आणि माझा हा सगळा महिनाभराचा दौरा त्यांना माहिती का नाही कल्पना नाही, म्हणून मी बसलो आणि जसं